समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गणपतीची, मारुतीरायाची आणि महाराजांची अशा तीन आरती होती. गणपती बाप्पा सुख करता दुःख हरता
वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उशी दुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव
रत्न परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुळझुळती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर फणीवर
वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटा हे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
सत्राणे उड्डाणे हुंकार वदनी, करिमंडळ भूमंडळ सिंधू जग, कडाडले ब्रह्मांड दाके त्रिभुवनी, सुरवर धरणी शाचरत्या झाल्या फळ. जय देव जय देव जय श्री हनुमंता, तुमचे नभिकृतांता.
प्रसादी
जय देव जय देव. दुमदुमले पाताळे
उठला प्रतिशब्द,
थरथरला मानिला खेद, कडाडले पर्वत उदगण उच्छेद,
रामी राम रासा शक्तीचा स्रोत. जय देव जय देव जय
श्री हनुमंता,
तुमचे नी प्रसादे नाही कृतांता. जय देव जय देव.
समर्थांची आरती, एक टाळी एक स्वर. जय देव जय देव जय श्री स्वामी
समर्था, जय श्री स्वामी समर्था.
आरती
ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवून या माथा.
छेली खेडे ग्रामी तू अवतरलासी,
तू अवतरलासी,
जगदोद्धारासाठी,
जगदोद्धारासाठी राया तू फिरसी.
भक्त वत्सल खरा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो,
म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी.
जय देव जय देव जय श्री स्वामी
समर्था, जय श्री स्वामी समर्था.
आरती ओ वाळू,
आरती ओ वाळू, चरणी ठेवून या माथा.
त्रिगुण पर ब्रह्म तुझा अवतार,
तुझा अवतार.
यासी काय वर्णू,
यासी काय वर्णू लीला पामर.
शेषादिक शणले नलगे त्या पार, नलगे त्या पार. ते ते जडमुड कैसा,
ते ते जडमुड कैसा
मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था.
आरती ओ वाळू,
आरती ओ वाळू, चरणी ठेवून या माथा. देवाधि देवा तू स्वामी राया, तू स्वामी राया. निर्जन मुनिजन जाती, मुनिजन जाती भावे तव पाया. तुझसी अर्पण केली आपली ही काया, आपली ही काया. शरणातारी शरणागता तारी तू स्वामी राया. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवून या माथा. देव तिला करुणे जडमुड उद्धरिले, जडमुड उद्धरिले. कीर्ती ऐकून कानी, कीर्ती ऐकून कानी चरणी लोळे. चरण प्रसाद मोठा मज हे अनुभवले, मज हे अनुभवले. तुझ्या सुता तुझ्या सुतान लगे चरणा वेगळे. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवून या माथा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. बोला श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. बोला श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. बोला श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सद्गुरु श्री स्वामी समर्थ
महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ महाराज की श्री महारुद्र हनुमान की भारत माता की धन्यवाद.
जय. जय. जय.
तारक मंत्र हात जोडून महाराजांचं स्मरण करा. मनात समर्थांची मूर्ती, सद्गुरूंची मूर्ती आणून तारक मंत्र म्हणायचा. स्वामी कृपाथिर तारक मंत्र. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळपाटी रे. अतर्क्य अवधूत हे स्मर तुगामी, अशक्य हे शक्य. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वय भक्त घडवी माय. आज्ञे बिना काळ नाने, परलोक हे ना भीती तयाला. उगाची भीतोसी पळू दे वसे अंतरी, शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा खरा होई जा. श्रद्धे सहित कसा होशी त्या वीण. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू.
विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ स्वामीच या पंचप्राणा हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती न सोडती कदा जया. श्री स्वामी चरणविंदार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ महाराज की. 2 मिनिटं मनोमन झालेली सेवा महाराजांनी अर्पण करायचे. उभारून ध्यान हो थोडक्यात. महाराजांचा नैवेद्य चाललाय, फक्त मध्ये नैवेद्य दाखवेपर्यंत हात जोडून उभा राहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज, श्री महारुद्र हनुमान, भारत माता की, श्री अन्नपूर्णा माता की जय. आता मुख्य सूचना, मुख्य गणेशरावांना कल्पना देतो की आता महिलांची पंगत आत महिला वाढतात, त्यामुळे भजन सुरू ठेवला तरी हरकत नाही किंवा भोजन घेऊन भजन केला तरी सुद्धा हरकत नाही. किंवा म्हटलं तरी महिला नेहमीप्रमाणे थोडस भजन सेवा झालेली 2 मिनिटं अर्पण करा महाराजांना. झालेली सेवा, भजन सेवा एकदा जोरदार टाळ्यांनी मग त्यांचं अभिनंदन. कुटुंबाला समर्थांच्या आशीर्वाद मिळावेत, आहेतच, आणि ते वृद्धिंगत व्हावेत ही समर्थचरणी प्रार्थना. लगेचच पंक्तीला सुरुवात होईल, याची सगळ्यांनी नोंद घ्या. पण लक्षात घ्या, जागा आपण लगेच पकडायची नाही, कारण आपण ताडपदरी अंतुर ते विसरताय तुम्ही. आता एक मुख्य सूचना की आता थोडस साहित्य गोळा करेपर्यंत थोडस सहकार्य करा, लगेच बसू नका. थोडस इथल्या महिला जे आहेत त्या एक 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 इकडे माझ्यासमोर आत चला, नंतर गर्दी करताय. एक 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 चला इथल्या समोरच्या. मी हाक मारतो सगळ्या, शक्यतो महिलांची पंगत लगेच घेईन, आधी बाहेर सुद्धा एक पंगत घेईन. इथले थोडस महिला वर्ग आत चला. वाढणारे वाढणारे म्हटलं की भरपूर जण थांबतात. रोज वाढणारे जे जे नेमके आहेत ते तिथे वाढायकडे चला. आत 2 रूम आहेत, सगळीकडे बसून घ्या.